एखादी गोष्ट आपण 21 दिवस केली की त्याची सवय लागते आणि ती सवय आपण जर पॉवरफुल मेंटेन केली तर कंटिन्यू राहू शकते. अशा प्रकारची कथा माहीर, रवी आणि विक्रम, लेखक फारुख काझी. या रवीला आजकाल जनरेशनचा जो मोठा प्रॉब्लेम असतो तो म्हणजे मोबाईलचं ॲडिक्शन असतं. हा रवी चौथीत आहे, कारण त्याची आई ही खूप वरीड असते आणि ती माहीरकडे येते आणि त्याला सांगते की या रवीकडनं मोबाईल घ्यायचा कसा आणि कंटिन्युअस मोबाईलची सवय कशी मोडायची, असा प्रॉब्लेम आईकडे होतो. मी खूप हुशार आहे, हा नववीत शिकतोय. तो रवीच्या आईला सांगतो की मला 1 तास मोबाईल द्या आणि त्याप्रमाणे 1 तास तो मोबाईल आपल्याकडे घेतो. रवी शाळा झाल्यानंतर घरी येतो आणि मोबाईल घेतो आणि आई रवीला सांगते की आजपासून आपल्या मोबाईलचं नाव हे विक्रम असणार आहे. त्याप्रमाणे पुढे स्टोरी पुढे जाते. रवी मोबाईल बघायला सुरुवात करतो आणि 1 तासानंतर एक मोठा आवाज येतो आणि त्या आवाजामध्ये असं येतं की मी विक्रम. रवी घाबरतो आणि तो मोबाईल बाजूला ठेवतो. मग असं लक्षात येतं की त्याला की 1 तासानंतर तो जास्त मोबाईल बघू शकत नाही. तो बाकीच्या ॲक्टिव्हिटीज करायला सुरुवात करतो. अशाप्रमाणे त्याला एक रेग्युलर सवय लागते. अशा गोष्टी कव्हर केल्या आणि सुंदर पद्धतीने कव्हर झालेली आहे गोष्ट आहे. गोष्टीचं नाव माहीर, रवी आणि विक्रम.